काय रे दोस्तार, आलास आलास तर बेसूच सवास, आता सबस्क्राईब करून जा. काय सांगू, आज मी वनवासीला आलोय काहीच, आणि वनवासीला पाहणं डायरेक्ट आज गोट्या खेळायला लागलोय आम्ही, एवढं जण आहेत आणि माझी एवढी मोठी गोटी आहे. <laughs> चला आज गोट्या खेळू बरं, डाव घेतो का नाही पाहू. हो पहा ना किती गोट्या आहेत. चला एवढ्या भारी भारी गोट्या आहेत का नाही, आणि हे मोठं एवढं गोटे गोटे आहेत. <laughs> तर चला तुम्ही बघत राहता आपण डाव घेऊ का नाही. ओके गाईज, चला मग चका ना आता. मी तीन नंबर आहे ना,
आता कोण ते एक नंबराचं का?
दोन नंबर चक ना. कुठं दोन नंबर?
मी याच्या नंतर,
दोन नंबर कुठं आणि एक नंबर कुठं आहे मग? मग मी हे इथे जातो मग.
मी तुझ्या नंतर आहो.
चला गोष्ट हो, आता तुम्हाला काय सांगू, पहिलाच मला ढूस केला आणि येल रे अशी गोटी होती इथं. हो इथं हाणला आणि अशी गोटी पुढे गेली तर सांगा ढूस झाला सांगा. माझ्यासोबत म्हणजे ह्या काय सांगता, काय तिला सांगतो तरी चिडी खेळलास तुम्ही माझ्यासोबत, चिटिंग केलंय चिटिंग माझ्यासोबत. बहुत बहुत बड़ा अन्याय हुआ है मेरे साथ, क्या बताऊं मैं अभी.
त्या बुवा ज्यूस तू तू माझ्याकडे खेळतोस ना?
हा मग बरोबर, दोघाही नाही डोस
बाद बाद
आयला फार वाट. बहुत बडा इल्जाम लगाया गया है हम दोनों पे. यांनीच माझ्या गोट्या लावेल होत्या, म्हणजे माझ्या गोट्या नव्हत्या लावेल, त्याच्या गोट्या लावेल होत्या.
ए, मी खेळलो ना.
काय सांगू यार तुम्हाला, किती लावेल होत्या रे, वीस का किती? आणि दोघाही ढूस झालो पहिल्यांदाच. अरे फक्त एक गोट्या आता उरले, ती बी हरून टाकायला लागेल आता. तुमच्या गोट्या त्या सगळ्यांच्या मला जराक जराक तरी, म्हणजे मग कसा एक डाव होऊन झाला, बरोबर का नाही? चला तुम्ही पण पाहत राहा, पाहू आता डाव कोण घेतं. ओके गाईज, या
एवढं दिन होतं ते कोणीचा हाणला.
जाम मजा आहे इकडं, नेट बीट काहीच नाही पण मजा मस्त आलंय खेळाय बिळाय. अरे तुम्ही खेळा ना, काय माझ्याकडे पाहत राहिलंय? लवकर लवकर डाव करा ना, दुसरा डाव करायचा आहे मला, जायचं आहे ना.
पटापट मी खेळलो.
डाव मला याने हाणला आणि आता त्याला त्याने याने हाणला आणि आता डबल तो हाणला लेट. काय सांगू गाईज.
हार रे मग.
हा ना आता डाव घेतला ना भाई, चालू हा भाईने अख्ख्या गोट्या घेतल्या. फार बेकार फार बेकार फसवला रे. हा हे पाय माझ्या लावले. हा आता माझा आता दुसरा भिडू. हा आता माझा भिडू आता दुसरा आहे गाईज. काय सांगू, पहिल्यांदा मला हरवला एकदा. आता बघू आम्ही डाव घेतो का नाही, पाहू बरं गाईज. ओके चला बघत राहा तुम्ही पण आता. चला लावा आणि लवकर चकाय जाऊ आता. मामू अरे काय खेळतस काय?
ना ना मला नेम नाही.
अरे मला जाम नेम आहे पण मला हा नाही चान्सच दिला नाही ना यार. आता पा ही आखी एक एक अशी उडवून देतो डायरेक्ट. आपल्याला चिटिंग केली का नाही रे आपल्यासोबत? आता मी तर डायरेक्ट असा दगडा आड ठेवन, दगडाची आड ठेवन.
एक जा खा.
अरे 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 टुच लागला.
हुसल. अरे हुसल या हुसल.
अरे
अरे बाय
अरे हट, वाचला, सट शिट, जरा राहील माहित ना. मारला आता, आता नाही वाच मी यार, यार.
ह्या पण हा मी छान आहे. ए माहित.
जाऊ.
अरे बस ना ए भरमा.
किती बरं यार, पन्नास ना.
ए खेळ, ए खेळ, चला खेळ.
काय सांगू गाईज, परत सापडलोय पहा ना मी इथे एक आणि ह्या इथे माझी गोटी आहे आणि ते तिकडे पुढा दोघा परत परत सापडलोय.
आम्ही दोघं.
आता परत अजून हांजल, काय सांगू यार. अरे नाही सांगला ते बरं आहे. अरे एवढा छोड दे रे भाई, ऐसा मत कर, ऐसा मत कर मेरी जान, छोड दे रे.
ए टकल्या पण कशी करून राहिली अशी. ए
ओढेवरून ओढेवरून सोडून द्या रे, नको ना यार, अरे नको ना, अरे नको ना, अरे जान जान, अरे जान. ये वाचलो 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 वाचलो, येस येस येस, वाचलोय वाचलोय. एक जीवदान भेटला. चला आता खेळू. तावा थांबा, तावा गोटी काढून घेऊन देस. तावनिशान धर जरा, कॅमेरामॅन कर. कोण मीच काय तिकडे पुढा कोणी काढेला आहे?
कॅमेरा बंद. ए विठ्ठल सरक.
तिकडे माझी पुढा कोण नाही ना. रिंगर मला
हो आप द्या.
आला आता मी हो गेला. तुला लेंबी नाही करणार रे.
नेम आता दाखवतो थांब.
ओकत नाही आणलास ना रे.
अरे मी आता आतापासून मी येरवानी खेळत होतो, आता खरीवानी खेळन
तिकडे कोणाची नाही ना लय.
आहे, पण मी दाखवा नाही मला घेणार नाही डबल खेळायला. मग बारीकपणात मी जाम गोट्या जिंकत होतो, माझा फेवरेट खेळ गोट्यांचा.
फोटो.
तर काय सांगू गाईज, आता दोन बार मेलू म्हणजे काय रे ढूच झालो. तर चला आता बाय बाय पोसे हो, टाटा. चला सगळेजण मिस you दोस्तारा हो. आता येईन का डबल येईन गोट्या खेळाय हो. Thank you so much, धन्यवाद. तुम्ही तुम्ही हा तुम्ही प्रेम आता सध्या दोनच आणि <laughs> तुम्ही प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद मित्र हो.
की नाही हाव.
तर चला मग टाटा बाय बाय. अरे पण या चला गाईज, आता आपल्या सगळ्या गोट्या खेळून झाले, आता आपण जाणार आहेत. तर आता आहेत आपण वनवासीमध्ये. वनवासीमध्ये ना घरा खूप छान आहेत. हे बघा सगळ्यांची एकदम मस्त गाव आहे. I am super गाव वनवासी. तर हे बघा, I am म्हणजे माय फेवरेट गाव. तर आपली गाडी आहे. आता आपण आता कसं आपला सॉन्ग रेकॉर्ड होणार आहे ना नवीन, परत एक सॉरी रेकॉर्ड झालेला आहे. आपण शूट हवाय कमी आहे तर शूट करणार आहेत. तर त्याच्यासाठी आता गाडी पण आपल्या इथं आणि आपण आता जाणार आहेत आज लोकेशन बघण्यासाठी. तर चला सगळेजण गाईज बघत राहा, जाऊ आता लोकेशन बघायला. गाडी पण करून टाकू अनलॉक. ओके गाईज, चला बघत राहा तुम्ही पण. गाईज आम्ही आता मोकळ्या वातावरणात मस्त थंडा पिया बसलोय, काय भारी चाकणा बिकणा घेऊन. हे बघा कसा, आणि तिकडं आहे पवनला राजवाडा पाहायचा आहे, तर तिकडं राजवाडा पण आहे. हे बघा कसा, कुठे गेला राजवाडा? अरे ये, ये भाई इधर मिल गया अभी. हे बघा तर राजवाडा असा आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तर काय आता बघत राहा, बघा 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 बघा. मंचुरियन आणलाय आणि काय ते थंडा, आणि मस्त आता खाव. काय रे पवन, चला मस्तपैकी पार्टी करून घेऊ दे.